आपल्यामध्ये कधी कधी कसं असतं माहिती आहे का, तिने तुला सांगितलं ना ठीक आहे, तुला असं बोलले ते लोकांनी, मी गेलो होतो त्याच्याकडे, माझी चुकी झाली, खतम कर, ठीक आहे.
अरे तिला मी तेच म्हणत होतो, तिला इथंही म्हणलं थांब, तुला माझी शपथ आहे, जाऊ नको, माझ्याशी क्लिअर कर. तिने माझ्याशी क्लिअर नाही केलं, ताण ताण करीत बाहेर गेली.
मला एक सांगतो मी की जे जसं आपण आहे ना इथे घर फुटले ना, खरंच सांगतो, एक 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 करके ना समोरचे व्यक्ती स्ट्रॉंग होणार नाही, इकडने फिर कोण बचाएगा?
मग ते तसंच करते, हा, मग काय करू शकत नाही त्याला.
काय करणार?
राजे.
दर दर
अन्न आहे जे.
काय आहे?
जेवणासाठी आज ए टीमचा माज आहे.
असलं आम्हाला आवडत नाही.
अरे.
आमच्यासाठी बी टीमचं प्रेमच बास.
वा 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 वा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.